चालू ठेव व्हिडिओ.
हा?
दोघांनी बोला, लाईक करा, सबस्क्राईब करा.
कशाला?
बोल. नमस्कार मित्रांनो, मी चैतन्य स्वागत करतो आज आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, हा आज आपल्या नवीन चॅनलवरचा नवीन व्हिडिओ आहे, म्हणजे पहिलाच व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय गणपतीतून नाचायला बाजूच्या वाडीमध्ये, कारण की आमचा कालच प्लॅन ठरलेला, पण आज आम्ही जातोय नाचण्यासाठी. आणि आता एक ग्रुप आमचा गेलेला आहे ऑलरेडी तिकडं, आणि आता त्यांना ढोलकी जास्त माणसं झालेत आणि ढोलकी पाहिजेत. आता आम्ही ढोलकी आणायला जातोय. आता माझ्याकडे ऍक्टिव्ह आहे, त्यासाठी जातोय आणि मी आणि समीर चाललोय. बस. हिरवा निसर्ग या मन सफर करा मस्ती में गीत गाए. खाली.
कशाला? हा? हाय हाय.
त्याला बोलो, व्हिडिओ टाकतो
हा? ए तनू बोलवतो.
इकडे. चालू ठेव व्हिडिओ.
हा?
दोघांनी बोला, लाईक करा, सबस्क्राईब करा.
कशाला?
बोला व्हिडिओला, व्हिडिओ टाकतोय.
मी
चल नाही लवकर तनू बोल, तनू बोले, तनू नाही तर नाही इकडे.
बोल. मला नाही येत वाटतं. नको, मी लाईक करा म्हणतो.
हा इकडे बघ मुन्ना, इकडे बघ. हे मुन्ना इकडे बघ.
लाईक
हा हा बोल.
काय?
व्हिडिओला लाईक करा म्हण.
लाईक कर, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा, आणि नवीन चॅनल सांग, नवीन चॅनल सांग आमचं.
काय नवीन नवीन चॅनल आहे.
ढोलकी आणायला पाठवली नाही, ढोलकी आणायला. हा
चल चल.
ए, दादा कुठं आहे? आई, थोडा कुत्रा बघ.
अरे तू पण आठ रे.
ए, लवकर ये, चालेल लवकर. सगळ्यांना रानातच पडवाय मला. ते देतो का बघूया ढोलकी. सो मित्रांनो, आता आम्ही चाललोय ढोलकी आणण्यासाठी एकाकडं. त्याच्याकडे एकाकडे आहे ढोलकी, ती ढोलकी घेणार आणि मग एक खाली आहे. आणि आम्ही आता भिजलोय पूर्ण, कपडे चेंज करणार आहे. काय इथे आहे काय त्यांच्याकडे कोण? राजच्याकडे आहे?
हाय हाय.
हे
मम्मीच कुठं आहे? हे
बोलव.
मम्मी.
राजच्या बाबाच तिकडे आहे आपल्याकडे.
नाही, ते कुठेतरी गेलं तर.
काय?
हो, ढोलकी मागितली नाही तुमची.
ती ढोलकी पाहिजे होती.
होय का?
हा.
हा,
पण ती घुमा नाही मारत आहे बरोबर, त्यांनी
नाही, साईड पाहिजे, साईड पाहिजे.
ते मरू दे, कशाला तरी असू दे. तर आता दोन ग्रुप करायचा आहे. त्या राजला बोललो तर म्हणतो घरी आहे.
गुन्हा
म्हटलं घे समेत ते.
ते सूर.
तुझी पण आणि दुसरी कोणाची यायचं?
हा, दुसरी पवनची.
दुसरी बापूजी. छत्री दे, छत्री दे, छत्री दे.
सो मित्रांनो, आता आम्ही एक ढोलकी घेतलेली आहे आणि आता एक दुसरी ढोलकी आहे, ती घेतल्यानंतर मग आम्ही निघणार.
हिरो दिसता वा एकदम.
बघ.
खरंच.
बघ काय.
साऊथचा हिरो <laughs> जावा.
मनाचा मोर माझ्या नाचतो, मनाचा मोर माझ्या नाचतो, मन पाखरू उडतय मनी, घनश्यामा या जीवनी, घनश्यामा या जीवनी.
मनाचा मोर माझा नाचतो, मनाचा मोर माझा नाचतो, मना पाखरू उडतय मनी.
तिकडं होतं. एवढी जागा दिली चला, माझ्याच जागा बसायचं काहीच. आज आपण आलो, आमच्याकडे पण फोकस फिरवला तर चालेल, तसं काही एवढं नाही. आमच्या वाडीतला एक मी बाबरा.
मित्रांनो, आता आमचं शेवटचं घर आहे. आमची आता तिकडे गाडी आलेली आहे. आता आम्ही हे घर करणार. आणि आता वाजलेत किती? 5 वाजलेत ना? किती वाजलेत बघ? 5 वाजलेत. तिकडे आमची गाडी आलेली आहे आणि आता आम्ही निघणार थोड्या वेळात. मित्रांनो, आता आम्ही शेवटच्या घरात आहे. हे आमचं शेवटचं घर आहे आणि पोरं बसलेले आहेत. ओम. आणि तिकडे आमची गाडी पण आलेली आहे. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो आतमध्ये. मित्रांनो, आता मी आहे अलेवाडीमध्ये, म्हणजे आमच्याच गावामध्ये. आणि तुम्ही इथलं क्लायमेट एवढं बघू शकता सुंदर की त्या साईडला तिकडं खाडी आहे आणि खाडी आणि इकडं म्हणजे एवढा वारा येतो ना की एकदम असं गारगार वाटतंय.
मित्रांनो, हे आपलं नवीन चॅनल आहे. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
ए गाय सागर सौरभ गाडी घेणार आहे.
<laughs> थांब, गाडीत बसल्याशिवाय काय करू शकत नाही.
पुढे जाणार.
त्याला खास मागवलेलं आहे दक्षिण आफ्रिकेतनं.
ड्रायव्हर पण फारून मागवलेला आहे.
ए बा, तू ड्रायव्हर आहेस?
ड्रायव्हर मी आहे.
हॅलो गाय, हाय दोस्त.
हा हा,
हा बघा, आज आमचा डान्स पूर्ण झालेला आहे.
नाच नाही, नाच.
नाच मेलो जो नाच हे झालेला आहे.
हा
या खुलकुल, या खुलकुल आहे इथे लोक. हाय गाय.
हे भाई,
गाडी नाही, ते पण नाही बाई.
ए बापू, गाडी आणली काय? मी पण गाडी आहे.
जा तुम्ही.
ए पप्पू, ए रील बनवायची होती रे. ए बनूया काय? ए रील बनवूया काय रे?
नमस्कार मित्रांनो.
ए आकाश, बनवूया काय? हे आता वेळ आहे का तुम्हाला? ती नाही रे, ती नाही. टुमक टुमक. <laughs>
टुम्मक टुम्मक.
हा तर प्रदीप बाप्पा, जरा माझं जरा बाईट दे ना एक छोटासा. माझं नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब करायचं.
काय करू सांग?
सबस्क्राईब करा म्हण.
सबस्क्राईब करा और शेअर करा.
हा ओके, धन्यवाद. आकाश, युट्यूबला बघ.
ओके, बघतो भावा.
हे आमचे खजिनदार आहे.
राजबुवाचं घेतलं का आपल्या?
घेतलं त्यांना दाखवलं नाही, परत दाखवून येतो. या आप्पा, जरा सगळा मी ते ब्लॉग टाकणार आहे.
मग गाडी आता शिकणार आहे मी.
हा, नंतर. ए पप्पू, ए गेला पण.
चलो गाईज, चलते.
आकाश आकाश, ओ भाई, आकाश घेऊन या. आकाशला.
बोबा, हा माझा पहिला व्हिडिओ युट्यूबला, सबस्क्राईब म्हणा. ओके.
अरे सुशील भाई.
नमस्कार मित्रांनो, आणि आता आम्ही जात आहोत आरत्यासाठी. माझ्या संगती आता सुशील आहे आणि माझा ओमभाई, अमर आणि सोबत समीर. तर मित्रांनो, आम्ही आज नाचायला गेलो होतो लागोनवाडीमध्ये. तिथून आता आम्ही 7 वाजता घरी आलेलो आणि मग आता आरत्याला आलोय. रघुनायका मोरया. ए बसून का रे, आपल्याला कंटेंट पाहिजे असं काय पण चालू असतं. वाजून घ्या. काय रे, तो व्हायरल करतो. हे जरा बोल ना, आपला व्हिडिओ सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खीर खायला या.
आता ना आवडलं तुझा, मस्त होती रे खीर.
माईक घेतो असतो तो.
हम्म नीट नाही रे इकडं पकडत.
आपण कधी उचलायचं नाही.
अरे मयू, मयू तू तिकडे वरती होतास ना? ए शार्प मायनर कसं होईल? A sharp minor, A sharp minor. तुझा पूर्ण गाणं पूर्ण करणं टाका, नाही तर
स्टोरीला माझं चालतं.
चटणी स्पेशल.
माझं करतो.
हा
चटणी संपली. मला ते कोणाला
याची भजन म्हणायचं आहे. हा
कोणाकडे म्हणूया?
तुझ्याकडे म्हणूया. काय पप्पूला विचार, पप्पूचा मूड पाहिजे.
राणीच्या एवढं स्वतः
मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 1:15 आणि आता आरत्या बिरत्या आटपून सर्व तिकडं अजून पण आज पण म्हणजे दिवसभर नाचून सुद्धा आज पण नाच चालू आहे. आणि मी आता आहे घरी, तर माझे आता पाय दुखतात म्हणून आलोय. तर मित्रांनो, हा आजचा पूर्ण ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि अजून काय चेंजेस पाहिजे व्हिडिओमध्ये तर कमेंट बॉक्समध्ये सांगा.